रसिको नमस्कार, मी नामदेव गरुड माझ्या नामदेव गरुड स्पेशल टीचर या यूट्यूब चॅनलवरती आपणा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मंडळी, आज मी आपल्या सर्वांसोबत एका डिव्हाइसला किंवा एका गॅझेटला शेअर करतोय. अर्थातच ते गॅझेट कसं वापरायचं याच्याबद्दलचा हा एक व्हिडिओ आहे, प्रात्यक्षिकासह मी दाखवणार आहे. माझ्यासमोर हे जे तुम्हाला दिसतंय ह्याला म्हणतात ब्रेलर. साधारण एवढ्या टाईपचं असं हे मशीन आहे, साधारण एवढं. आणि याला हे जे मशीन आहे ह्याला ब्रेलर असं म्हणतात. अंध लोकांसाठी खास करून हे बनवलेलं आहे आणि याला ब्रेल टाईपरायटर असं पण तुम्ही म्हणू शकता तुमच्या समजून घेण्यासाठी किंवा माहितीसाठी. आता हे जे टाईपरायटर आहे याचा शोध लागला आहे पर्किन्स इन्स्टिट्यूट इन्स्टिट्यूटमध्ये अमेरिकेला, यू एस एला हे बनवलं गेलं. आणि जगातली एक पर्किन्स इन्स्टिट्यूट जे आहे ती ब्लाइंडसाठी फार नावाजलेली संस्था आहे आणि त्यांनी याचा हातभार इनिशिएटिव्ह घेतला आणि हातभार लावून याला जगभर पोहोचवलं. आता याची विशेषता काय आहे, याच्यावर आमची अंध लोकांची जी दृष्टीहीन लोकांना लिहिण्यासाठी जी पाटी असते त्याचा एक वेगळा व्हिडिओ मी करणार आहे, त्याची पण लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. पण लिहिण्याची पाटी जी असते ती पाटी कलम त्याच्यावर पण आम्हाला लिहिता येतं, परंतु त्याच्यापेक्षा ह्या ब्रेलरवरती खूप जलद गतीने आम्ही लिहू शकतो आणि ते लिहिण्यासाठी तुम्हाला सरावाची नक्की गरज असते. आता हा ब्रेलर जो आहे याला काहीच लागत नाही. सहा, हे बघा, आता याला मी सुरुवातीला तुम्हाला दाखवतो. ह्याच्यामध्ये आपल्याला कागद जो आहे हा कागद याच्यामध्ये सेट करायचा आहे. तो कसा करायचा आहे, इथे हा जो इथे डाव्या बाजूला हा जो दिला आहे हा तुम्हाला वरती घ्यायचा आहे याला, आणि ज्या वेळेला पेपर तुम्ही इथे बसवणार त्यावेळेला ही जी खाच दिसते या खाचेमध्ये हा असा व्यवस्थित झाला आहे, व्यवस्थित सेट झाला आहे. इकडे डाव्या बाजूने बघायचं अंध व्यक्तींना खास करून हा जो स्क्रू इथे दिसतो लगेच कळतं आणि हे खाली करायचं. ओके, आता पेपर आपला पूर्ण सेट झाला. हा रोलर आहे, हा आतल्या बाजूने घ्यायचा म्हणजे हा पेपर पूर्ण आत व्यवस्थित जातो आणि इथपर्यंत, आणखीन आणखीन हां अशा इथपर्यंत. आणि हा गेल्याच्या नंतर हा पेपर मोठा आहे अगदी शेवटपर्यंत, त्यामुळे इथे काही मार्जिन लावायची गरज नाही. परंतु ज्यावेळेला पेपर कमी असतो त्यावेळेला ही आहे तुमची राईट मार्जिन, पेपर संपतो त्यावेळेला ही तुम्ही अशी इथपर्यंत आणू शकता, किंवा लेफ्ट मार्जिन आहे ज्यावेळेला तुम्हाला इकडे घे ह्याला प्रेस करून अगदी जर जेवढं पाहिजे तुम्हाला दोन घरं तीन सेल अशा पद्धतीने तुम्ही ते आणू शकता. आता इथं कीजबद्दल थोडं सांगतो. हे आहे वरती हँडल, इकडे रोलर झाला. आता या कीजबद्दल असं आहे, ब्रेल लिहिताना पर्किन्सचा जो कीबोर्ड आहे, ब्रेल लिपी ही सहा डॉट्सवरती आहे, म्हणून आम आपल्या ब्रेलरमध्ये अशी सोय आहे. हा डाव्या हाताची तर्जनी एक दोन तीन, इकडे चार पाच सहा आणि मध्ये जो आहे तो स्पेस बार दिला आहे. कुठलीही भाषा तुम्हाला अगदी याच्यावरती जलद गतीने लिहिता येते. डाव्या बाजूला हे जे आहे हे लाईन चेंजर आहे ओळ बदलण्यासाठी, आणि उजव्या बाजूला जो आहे तो बॅक स्पेस आहे, एखादा सेल तुम्हाला पुढे मागे येण्यासाठी. आणि लाईन संपल्यावर हे कॅरेज जे आहे ते पुढे जातो आणि तुम्हाला मग लाईन संपल्यानंतर एकदा तुम्हाला ते लिहिता येतं. ओके, आता आपण थोडंसं स्मॉल ए बी सी डी लिहूयात. आता काय आहे, इंग्रजीमध्ये जेव्हा लिहायचं असतं तेव्हा प्रत्येक अक्षराला डॉट्स आहेत. म्हणजे ए म्हटलं की एक डॉट, हां, बी म्हटलं की एक दोन. बघा आपल्याला तात्काळ वाचता पण येतं. झाला ए, हां आपण काय लिहिलंय हे लगेच इथं वाचता पण येतं. ए बी, लगेच सी डी ई, अशा पद्धतीने एफ एफ नंतर जी एच नंतर आय जे, अशा पद्धतीने तुम्हाला ही अक्षरं पण लिहिता येतात. आणि नंतर कुठे जर वाटलं तर तुम्ही O P Q R R S नंतर टी नंतर यू. आता यू नंतर लाईन बदलायची, हे असं घेतलं आणि नंतर मग V W X Y Z. आता ही इंग्रजी अक्षरं लिहिली आपण. तसंच मराठीमधली पण अक्षरं तुम्हाला लिहायची असतील तर मराठीतल्या पण अक्षरांसाठी समजा अ नंतर आ, छोटी ई, तीन पाच मोठी ई, छोटा उ लिहिलाय, मोठा उ, अ I उ, नंतर ए I O औ अम आणि आहा. अशा पद्धतीने तुम्हाला भारतातली नव्हे जगातली कोणतीही भाषा या ब्रेलरवरती लिहिता येते. आणि पाटीवरती लिहिण्याच्या कैक पटीने कितीतरी जास्तीत जास्त वेळामध्ये जलद गतीने तुम्ही ह्या ब्रेलरवरती जास्तीत जास्त वेळ तुमचा वाचून भराभर नोट्स काढण्यासाठी वगैरे उपयोग होतो. आता खूप डिजिटल झालं आहे सगळं, परंतु हे पर्किन्सने बनवलेले जे गॅजेट आहे हे तुम्हाला जास्त उपयोगी निश्चितपणे पडू शकतं. तेव्हा मंडळी, मला पूर्ण विश्वास आहे, खात्री आहे, आजचा हा ब्रेलरवरती जो आम्ही व्हिडिओ केला हा तुम्हाला सगळ्यांना नक्की आवडला असेल. आवडल्यास जरूर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. तर पहा, आता हे ब्रेलर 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 हा जो गॅझेट आहे ह्याचे सगळं तुम्हाला स्क्रीनवर जो दिसतोय ही संपूर्ण ब्रेलरची एवढी साधारण बनावट आहे, एवढी साधारण बॉडी त्याची आहे. आता आपण जे पाहताय हे संपूर्ण हा ब्रेलरचा पूर्ण लुक असा आहे आणि ब्रेलर ब्रेलरची पूर्ण आकृती जी म्हणूयात किंवा ज्याची जी बनावट आहे ही तुम्हाला स्क्रीन स्क्रीनवरती दिसते. त्याच्या कीज आणि संपूर्ण एकंदरीत त्याची बॅक साईड, हां फ्रंट साईड आणि साईडला रोलर वगैरे हे सगळं तुम्हाला इथे बघता येईल. बस.